आमदार सईताई डहाके यांच्या प्रयत्नाने कारंजा आगाराला मिळाल्या पाच नवीन बसेस. परिवहन कर्मचारी व सईताई डहाके यांनी घेतला एसटी प्रवासाचा आस्वाद. सफाई कामगार सूरज यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार. मागील वर्षात आगाराला चाळीस लाख रुपये नफा. राज्य परिवहन मंडळाचे कारंजा आगार हे वाशिम, अमरावती, अकोला आणि यवतमाळ या चारही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये वसलेले असल्यामुळे येथून महाराष्ट्राच्या विविध शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवासी वाहतूक होते. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि बससेवेच्या गरजेची दखल घेत आमदार सईताई डहाके यांच्या प्रयत्नाने कारंजा आगाराला पुन्हा पाच नवीन एस टी बसेस प्राप्त झाल्या आहेत. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्री देवेंद्र ताथोड, आगार व्यवस्थापक रवींद्र मोरे, दत्तराज डहाके, माजी नगर अध्यक्ष, माजी नगरपरिषद गटनेता नितीन गढवाले, माजी नगरसेवक नज्जा भाई, समाजसेवक अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात आगार प्रमुख रवींद्र मोरे यांनी सांगितले की मागील वर्षात आगाराने चाळीस लाख रुपयांचा नफा मिळवला आहे. त्यामुळे आणखी बसेसची आवश्यकता होती. अखेर आगाराला पाच नवीन बसेस प्राप्त झाल्या आणि उत्पन्नातही वाढ होईल. परिवहन मंत्री यांच्याशी पत्रव्यवहार करून सध्या पाच बसेस मिळाल्या, लवकरच आणखी पाच बसेस उपलब्ध करून दिल्या जातील. सफाई कर्मचारी सूरज याने सातत्याने केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन त्याचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक व कारंजा आगारातील कर्मचारी संजय भिवकर, रितेश बाबरे, कल्याणी राऊत, गंगा आंबटपुरे मॅडम, संजय पवार, मीर अली, सुहास राठोड इत्यादी आगारातील चालक, वाहक कर्मचारी मोठ्या संख्येने प्रवासी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार प्रदर्शन कारंजा आगारातील कर्मचारी श्री संदीप ठाकरे यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.